सिक्स मारला का रे? अरे बापरे.
दोन सिक्स. अरे मयूर, बाउंड्रीच्या बाहेर जाऊन कॅच पकडलेला.
याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. मुलं आली खेळायला की त्याला काय सुचतच नाही. तर हे चांगलं थंड झालंय, आता बारीक वाटून घेते. ऐश्वर उन्हात खेळू नका, ऊन खाली झाल्यानंतर खेळा परत. खूपच खमंग आणि टेस्टी लागणारी जुनी पारंपरिक रेसिपी आपली तयार आहे. हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? अगदी मजेत ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. आता दुपारची वेळ आहे आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे माझं, कारण आज एक छान अशी पारंपरिक रेसिपी मला बनवायची आहे आणि ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची. त्यासाठी मी सगळी कामं पटपट आवरून घेतलेत. तर ती कोणती रेसिपी आहे हे ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच. खरंच खूप छान रेसिपी आहे. आजकाल कसं आपण जुन्या पारंपरिक रेसिपी विसरत चाललेलो आहे आणि ही खूप पूर्वीची रेसिपी आहे. म्हणजे मला जसं कळतंय तसं आमच्या खाण्यामध्ये ही रेसिपी आहे, म्हणजे लहानपणापासून. आणि आत्ता कुठे याचं प्रमाण कमी झालेलं आहे, म्हणजे फारशी मला तर कुठे पाहायला भेटत नाही. कधी असं जर घरी आपण बनवली तरच खायला भेटते किंवा मोठमोठ्या हॉटेलमध्ये कदाचित भेटत पण असेल. अगदी सोपी, घरातल्या साहित्यापासून आणि पटकन होणारी रेसिपी आहे. कदाचित काही जणींना माहितीसुद्धा असेल ते, तरी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता पटकन मी रेसिपी करायला घेते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मूगडाळ. घरी बनवलेली मूगडाळ आहे, त्यामुळे ह्याला थोडी थोडीशी साल दिसते पहा. तर सालीसकट घेतलेली मूगडाळ साधारण एक चार चमचे असेल. मूगडाळ भाजून घेतल्यानंतर आता याच कढईमध्ये थोडेसे धने भाजून घेते आणि धने जरा जास्तच घेतलेत, कारण यातले फक्त दोन चमचे धने मी यामध्ये वापरणार आहे आणि बाकीचे भाजलेले धने मला दुसऱ्या रेसिपीसाठी लागणार आहेत. तर चांगले धने खमंग याचा स्वाद येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर झालेत धनेसुद्धा भाजून आता. त्यानंतर इथे मेथी दाणे घेतलेत, दोन चमचे मेथी दाणे. सगळे जिन्नस मी वेगवेगळेच भाजून घेते, कारण चांगले भाजले जावे याकरिता. आणि लाईट गेली बघा, त्यामुळे व्यवस्थित कदाचित दिसत नसेल. काही ठिकाणी ह्याला मेथ्यासुद्धा म्हणतात किंवा मेथी दाणे म्हटलं जातं. यामध्ये खूप पौष्टिक घटक असतात आणि काहींना असं कडवट जर त्याचा स्वाद आवडत नसेल तर हे तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर मोहरी एक चमचा घेतलेली आहे, याबरोबर मोहरीसुद्धा भाजून घेते.
तर हे चांगलं भाजून घेतले दोन्ही. कलर बघायचा थोडासा चेंज झाला आहे. तर आता चणा डाळ भाजायची आहे आणि चार चमचे चणा डाळ घेतले. चणा डाळसुद्धा थोडीशी भाजून घ्यायची आणि भाजताना त्यामध्ये दोन चमचे तांदूळ घातलेत. कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता, साधा तांदूळ किंवा बासमती तांदूळ, कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. तर हे अगोदर थोडंसंच भाजून घ्यायचे. मागच्या चार दिवसामध्ये असा जास्तीचा एकदम सांबार मसाला मी बनवून ठेवला आहे आणि ती रेसिपी पण मी मला वाटते ब्लॉग चॅनलवरती शेअर केलेली आहे आणि रेसिपी चॅनलवरती सुद्धा आहे. तर हे पहा, हे थोडंसं भाजत आल्यानंतर यामध्ये दोन चमचे उडदाची डाळ घालायची. अगोदर नाही घातली कारण उडदाची डाळ पटकन भाजली जाते, त्यामुळे तांदूळ आणि चणा डाळ थोडीशी भाजत आल्यानंतरच उडदाची डाळ घालायची. झोपा की यांना, झोपा म्हटलं. काय चार्जिंग नाही काय?
चार्जिंग ते कधी येते आणि कधी येत नाही असं होते.
हां हां हां. टॉमी गॅस कमी करून बाहेर गेले होते. डाळ करपली का? नाही करपली. <laughs> तर आता यामध्ये घालायचे आहेत जिरे. एक चमचाभर जिरे घेतलेत आणि जिरे का घालायचे तर ह्याचा स्वाद खूप छान येतो, त्यामुळे जिरे हे नक्की घालायचेत. एक खमंगपणा म्हणजे टेस्ट पण खूप छान येते. आणि जिरे मुद्दामच शेवटी घातलेत डाळ भाजत आल्यानंतर, कारण जिरे पटकन भाजले जातात आणि ते अगोदर जर घातले तर करपू शकतात, त्यामुळे शेवटी घालायचे जिरे. तर झालं हे भाजून आता काढून घेते. लाईट पण आली तेवढ्यात, अधूनमधून सारखं लाईटीचं ये जा चालूच असतं. मेथकूट जास्त तिखट नसतं, त्यामुळे फक्त एक दोन तीनच लाल सुक्या मिरच्या घातल्यात यामध्ये. प्रत्येकाची पद्धत बनवण्याची वेगवेगळी असते, म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीनं मेथकूट बनवलं जातं. आणि काही जण यामध्ये थोडासा जाडसर रवा म्हणजे गव्हाचा जाडसर रवा म्हणजे गहू जे भरडलेले असतात ते थोडेसे घालतात किंवा गहू पण घातले जातात यामध्ये, पण मी नाही वापरत शक्यतो, कधीतरी घालते. तर रेसिपी चॅनलवरती पण तुम्हाला ही रेसिपी पाहायला भेटेल डिटेलमध्ये कसं मी बनवलेली आहे ते आज पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि एवढं ऊन पडले तरीसुद्धा उन्हातच ऐश्वर खेळायला लागलाय. कधी शाळा सुरू होते असं मला तर झालंय, कारण काय होतं की ह्याचं स्वतःकडे म्हणजे लक्ष नसतं अजिबात, जेवणाकडे लक्ष नाही काय नाही, क्रिकेटचं एवढं वेळ आहे. आणि शाळा सुरू झाल्यानंतर मग एवढा म्हणजे फारसा नाही खेळत क्रिकेट. आणि शाळेत पण हुशार आहे, असं नाही की नुसता खेळतच राहतोय असं पण नाही. शाळेत पण प्रत्येक वर्षी फर्स्ट क्रमांक असतो, यावर्षीसुद्धा म्हणजे चांगले मार्क्स मिळाले त्याला. तर आता गॅस अगोदर बंद करते, आल्यानंतर बाकीचं बघते, कारण पाठीमागच खेळतोय इथं, तर बघून येते. भास्कर म्हणते खेळायचं उन्हाच.
चला त्याला अगोदर बोलवून येते. ऐश्वर उन्हात खेळू नका, ऊन खाली झाल्यानंतर खेळा परत.
असू दे. रेडी.
काय असू दे बाळा, उन्हात खेळू नका. ऊन किती आहे सांग बरं.
वाईट आहे मरू जा काय. आता टाक.
ओ क्रिकेटर.
वाईट. फोर फोर गेला. आता रे मम्मा, आता ग्लोव्स काढू, तिथे किटवर टाक.
हम्म हम्म मयूरने तर कॅप घातली नाही, काय नाही, उन्हात खेळतोय.
ए, आपलं विकेट किपर आलं. अरे अमृता मॅडम पडशील.
कोण आहे रे? अरे खेळायला आलाय काय?
फोर. ए अय मित्रा, बॉल बघितला कुणीकडे गेला ती?
ऐश्वर ऐक ना, थोड्या वेळाने खेळ की रे बाळ. आतमध्ये तोपर्यंत का नाही दुसरं काहीतरी खेळत बसा तुम्ही.
प्लॅस्टिकचं नको रे मला.
ए ऐक ना बाळ, कॅरम खेळा, उन्हाचं खेळू नका.
नको. बॅट निसटते हातात. ग्रीप नाही, ग्रीप नाही,
मग काय करायचं त्याला? हं? आणली होती की मध्यंतरी.
फाटली.
होय,
खेळून खेळून फाटली. ऐक की, मला थोडं पैसे देते आज.
कशाला?
मला दोरा घ्यायचा असला गुंडाळायला, फेविकॉलची बॉटल घ्यायची.
हां बरं हो.
वीस रुपये. सापडला. झालं सहा बॉल झालं. जा की बॅटिंगला सारखा मागाय.
सगळे ऐश्वरची फ्रेंड आहेत. आणि ग्राउंड छान बनवले बाळा बरं का.
तरी अजून राहिले. बाउंड्री वाढवायला म्हणतो मी. पुढे सर. आउट कॅच होता.
पाठीमागच्या बाजूला ऐश्वर, पाठीमागं तार आहेत बरं का.
एक बॉल. हो, आता ही पण साफ करणार परत.
खेळण्याच्या नादात तुला काय समजत नाही.
झिरो रन, चार बॉल. बॉलर सोन्या आहे.
आता बॅटिंग करत आहेत ऐश्वर पुजारी. बापरे.
सिक्स आहे,
<laughs>
सिक्स आहे की पण पहिल्या.
Ball six. Sonya, bad luck.
Six मारला का रे? अरे बापरे,
दोन सिक्स. अरे मयूर, बाउंड्रीच्या बाहेर कोणी कॅच पकडलेला तरी बॅट नवीन आहे का यांची?
किती लांब गेलाय बॉल.
सोन्या, बॅट चांगली आहे काय?
हे मी जाते आत, तू काय येईनच. एवढं छान खेळायला लागलेत मुलं, मी पण थोडा वेळ बघत बसले. तर आता कढईमध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि कढीपत्ता शक्यतो कोणी वापरतं नाही वापरत, पण मी भरपूर चांगला एक वाटीभर कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्त्यामध्ये सुद्धा भरपूर गुणधर्म आढळतात आणि खास करून डोळ्यासाठी किंवा पित्तासाठी पण कढीपत्ता गुणकारी असतो असं म्हटलं जातं. तर बघा, कढीपत्ता ओला असल्यामुळे ह्याला जरा थोडासा वेळ लागतो, मंद आचेवरती कडक होईपर्यंत हे असंच कढईमध्ये ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवली आहे मी. या अगोदरचा जो ब्लॉग होता फेशियलबद्दलचा, म्हणजे फेशियल मी एकदम पार्लरसारखं घरच्या घरी केलं होतं, त्यालासुद्धा खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि तुम्ही जर तो पाहिला नसेल तर नक्की पहा आणि तुम्हालासुद्धा तो ब्लॉग आवडला का कमेंटमध्ये नक्की कळवा. तर एकदम कुरकुरीत अशी पानं झालीत पाहायची. कढीपत्ता पण चांगला कडक झाला आहे आणि त्याच कढीपत्त्यामध्ये वरती हे सगळं मिश्रण एकत्र करूनच घातलेलं आहे मी, म्हणजे जे जे काही भाजून घेतलेले जिन्नस होते ते सगळे घातले. त्यामध्ये हिंग, हळद आणि एक सात आठ मिरी घातली.
तुला त्रास होतोय नंतर रे बाळा. आला ऐश्वर खेळून, एवढं बोलवल्यानंतर आत्ता आलाय. तर हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि हे आता गॅस बंद केलेलं आहे. असंच थंड होऊन द्यायचे आणि थंड झाल्यानंतर ते बारीक वाटून घ्यायचंय. कढई गरम असल्यामुळे अधूनमधून हे मिक्स करत राहायचे, म्हणजे एक कडकपणा कुरकुरीतपणा त्याला येतो चांगला आणि पटकन बारीक पण होतं.
अरे आंबा देते.
आंबा नको, उन्हातनं खेळून आलाय, आल्या आल्या आंबा मागायला लागलायस. थोड्या वेळ शांत बस. तू आता उन्हातनं आलाय का नाही खेळून सांग बरं. मी देते तुला, नाही म्हणत नाही, पण उन्हातनं खेळून आल्या आल्या पटकन असं गटगट पाणी प्यायचं नाही किंवा तू लगेच आंबा मागायला लागलाय, थोड्या वेळ बस आणि मग देते तुला नंतर. मग मुलं गेली का
कुठं?
घरी?
घरी नाहीत.
मग अजून खेळतेतच आहे <laughs> मुलं अजून बसलेत, पण ऐश्वरला मी बोलवल्यामुळे आलाय तो. नको, ऊन खाली झाल्यानंतर बाळा खेळायचं. हं बरं देते, थांब देते.
आंबा दे पहिल्यांदा. मोठा
माझं थोडंच राहिलं एवढं रेसिपीचं झालं की मग तुला देते मी.
मोठा दे. थांब, मीच घेतो.
ठीक आहे, चालेल.
थंड झाल्यानंतर हे बारीक वाटून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंसं घालूनच हे बारीक वाटून घेतलेलं आहे आणि नंतर चाळून घेतले.
तर बघा एकदम छान असं खमंग टेस्टी मेथकूट तयार झालेलं आहे. तर हे मेथकूट कशाबरोबर खातात, तर तुम्ही जेवताना जर एखाद्या दिवशी तुम्हाला भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर यावरती तेल घ्यायचं आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागतं. नंतर एकदम मऊ भात, यावरती थोडंसं असं मेथकूट घालायचं आणि नंतर वरून तुपाची धार, खूप टेस्ट लागते छान. एकदा नक्की बनवा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. एक चार पाच महिने तरी आरामशीर चांगलं टिकतं हे.
तर कशी वाटली आजची रेसिपी, तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्की कळवा. तर रेसिपी बनवल्यानंतर भांडी पसारा हा खूप होतो, तर हे इथलं सगळं आवरून घेते आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवणार आहे. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद. Bye bye, take care.